रामकृष्ण हरी. आपलं भक्तिसार या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण अजिंठा लेणी शोध भाग बद्दल पाहू. ब्रिटिश सैन्याची एक तुकडी अजिंठ्याच्या जंगलात भटकत होती. शिकारीच्या मार्गावर असलेल्या जॉन स्मिथ या ब्रिटिश अधिकाऱ्याने वाघाला गुंफेमध्ये जाताना पाहिले. त्याच्या पाठोपाठ या गुंफेमध्ये पोहोचलेल्या जॉन स्मिथला आतील सौंदर्य पाहून आश्चर्याचा धक्का बसला. अठ्ठावीस एप्रिल अठराशे एकोणावीस रोजी जॉन स्मिथ नावाचा युरोपियन सैनिक शिकारीच्या मार्गावर या परिसरात आला आणि लेणी क्रमांक दहाची दर्शनी भागाची सूर्यकमान त्याच्या दृष्टीस पडली. ही अजिंठा लेणीच्या शोधाची सुरुवात. तोपर्यंत हा अमूल्य ठेवा जगाच्या दृष्टीने अज्ञात होता. जवळपास दीड हजार वर्षे तो अज्ञात राहिला, परंतु स्थानिकांना या लेण्यांची माहिती होती, पण महत्त्व कळले नव्हते. शेजारचे माथ्यावरचे लेणापूर हे गाव तर लेण्यांच्या निर्मिकांची वस्तीच. पण कालौघात बुद्ध धर्माची पिछेहाट झाली आणि हा ठेवा अज्ञातात ढकलला गेला. अजिंठा हे गाव लेणीपासून दहा किलोमीटर अंतरावर अंतरावर. या नावाचाही एक इतिहास असावा. महामायुरी या चौथ्या शतकातील ग्रंथामध्ये बौद्ध धर्मस्थळाच्या यादीत अजिं अजिंतजय या गावाचा उल्लेख आहे. दुसरा अंदाज या लेणीचा अचित्त या बौद्ध भिक्खूचा विहार म्हणतात. यावरून अजिंठा नाव असावे असा अंदाज केला जातो. इतकी वर्षे ही लेणी अज्ञात राहिली, कारण बौद्ध धर्माची पिछेहाट झाल्यानंतर येथे वस्ती नव्हती. घनदाट जंगलामुळे ती लेणी झाकली गेली आणि पुढे मुस्लिम राजवटीतही अज्ञात राहिली. देशातील बाराशे पैकी तब्बल हजार लेण्या एकट्या महाराष्ट्रात आहेत. खऱ्या अर्थाने बुद्धिस्ट सर्किट येथेच पूर्ण होते. नाशिक, पितळखोरा, घटोत्कच, भोकरदन, भोकर तर तेर, पैठण, जुन्नर, नालासोपारा हा त्या काळाचा व्यापारी मार्ग. त्यावर ठाई ठाई असलेल्या लेण्या, बुद्धविहार असा हा क्रम. या सगळ्या लेण्यांचा काळही वेगळाच. भाजेपासून लेणी खोदण्याची सुरू झालेली परंपरा पुढे तर वेरूळमध्ये हिंदू, जैन, बौद्ध अशा सगळ्याच धर्माच्या लेण्यांचा समूह दिसतो.
जॉन स्मिथने लेणीचा शोध लावल्यानंतर पुढे चोवीस वर्षे तेथे काही काम झाले नाही. पण ब्रिटिशांच्या शिरस्त्याप्रमाणे अहवाल तयार झाले, त्यावर अभ्यास झाला. पुढे अठराशे चौवेचाळीस साली ईस्ट इंडिया कंपनीने कॅप्टन रॉबर्ट गिलची नियुक्ती अजिंठ्यावर केली. गिल हा सैनिक जरी असला तरी मोठा चित्रकार होता. एका अर्थाने अजिंठ्याच्या कलेचा पारखी मिळाला. त्याने लेणीची अवस्था पाहिली. झाडे झुडपे, वटवाघळांची वस्ती, जन वानराचा वावर. त्याने एक एक गुफा स्वच्छ करायला सुरुवात केली. एक एक खजिना त्याच्या पुढे उघडायला लागला आणि त्याने त्या चित्रांची प्रतिकृती काढायला सुरुवात केली. रॉबर्ट गिल आणि पारू यांची प्रेम कहाणी अजिंठ्याचा अविभाज्य भाग झाली. गिलने काढलेल्या चित्रांचे प्रदर्शन इंग्लंडमध्ये आयोजित केले, पण त्यापूर्वीच ही चित्रे भस्मसात झाली. परंतु तोपर्यंत आधुनिक कला जगात अजिंठ्याचे नाव पसरले होते. शेकडो शेकडो वर्षांचा अज्ञातवास संपला होता. अजिंठ्याला जागतिक पटलावर नेणारा कॅप्टन गिल आजही भुसावळच्या ख्रिस्त स्मशानभूमीत चिरनिद्रा घेत आहे.